हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर चला बघूया आज शोभाने काय काय केले स्पेशल जेवण मस्तपैकी. तर हे फ्रीजमध्ये ठेवलेलं काय काय आहे बघा, मस्तपैकी सर्वच वस्तू व्यवस्थित ठेवल्या ते मांडून, लिंबू वगैरे काय काय आहे. आता असून द्या, आपण काय जेवण केले ते बघायचं आहे पहिल्यांदा. तर शोभा काय काय केलं आज मस्तपैकी जेवण?
तर नमस्कार सर्वांना. तर आता मी मस्तपैकी आता इकडं अंड्याची पोळी बनवल्या. तर किती छान अशी अंड्याची पोळी बनवल्या बघा.
वाव,
ह्याच्यात कांदा आणि मिरची फक्त टाकलेले आणि जिरं टाकून अशी हळद नाही टाकली, पण कलर किती मस्त झालाय बघा.
हळद हळद नाही टाकली बरं का,
आणि चांगली अशी बरेच गॅस कमी ठेवून अशी कुरकुरीत अशी करून घेतली आहे.
कांदा पण टाकलाय.
कांदा टाकला, कांदा टाकल्यावर ना खूप छान टेस्टी लागते. आणि इकडे मी मासं पण बनवले ती
मासं तळलेलं मासं, केरळमधलं स्पेशल मासं बघा मस्तपैकी तळून घेतलं ते.
तळलेलं मासं,
दुसरीकडे काय इकडं
मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी बनवली.
मोड आलेल्या बटकी मटकीची कालवण सुकी भाजी, जबरदस्त मोड आलेल्या मटकीची सुकी बघा.
हां,
मोड तसंच आलेलं तसं पोळलं मला तसंच आहे ती बघा कसं इथं. आणि इथं काय
इकडं हरभऱ्याची रस सुकी भाजी बनवलेली आहे मस्तपैकी अशी वल्ल खोबरं टाकून हरभऱ्याची सुकी भाजी बनवून घेतली आहे.
मस्तच हरभरा सुकी भाजी. किती किती भाज्या केल्या त्या आज.
आणि दुपारची वाटाण्याची भाजी राहिलेली आहे, त्याच्यामुळं <laughs>
वा, इकडं पण आहे अजून, इकडं वाटाणच कालवण दुपारचं आहे पण हो का.
दुपारची आहे त्याच्यामुळं मी मटकीची रसा सुकी भाजी बनवली. आणि इकडं भाजीपाला पण आणून ठेवला आहे, पण मला आता भाजीपाला ही व्यवस्थित ठेवायचा आहे, त्याच्यामुळं स्वयंपाक चालू आहे, त्याच्यामुळं मी तसाच ठेवला आहे असाच.
तर ही बघा मोठी केळं केरळमधली कशी मोठी असते ती, ताकद वाटते ना, कच्ची आहे ती जरा पण मोठी आहे ती बघा.
पण ही कच्ची आहे ती केळ जरा आता दोन दिवसांनी पिकल्यावर छान होते ते.
अशी मोठी केळं असतात कठीण, येता क्या पळम म्हणते ती केरळमध्ये, मल्याळममध्ये ह्याला.
पण मी ज्यूस केळाचा कसा बनवायचा ते व्हिडिओ टाकलेला आहे, तर ह्या केळापासून ज्यूस मी बनवते.
तर मस्त तो बघा शॉर्ट व्हिडिओ तो शोभा चॅनलवर असतो या, कसा ज्यूस बनवला ते, ते शोभा सुभाष म्हणून चॅनल आहे, त्याच्यात बघा तुम्ही. त्याचं पण आपले माझ्या पोस्टमध्ये तुम्ही गेला तर शोभा सुभाषची पोस्ट मिळेल तुम्हाला एखादी, दोन तीन दिवसापूर्वी टाकलेलं आहे. तर त्या चॅनलमध्ये ज्यूस कसा तयार केला आहे ते बघा. तर आता पुढं तवलीत काय आहे बघूया. ह्या तवलीत काय
गरम पाणी आहे,
वा, ह्याच्यात काय टाकलंय बघा नाही लाल व्हायला.
गरम पाण्याला कलर किती मस्त झालेला आहे ना.
हम्म लाल लाल कलर गरम पाणी.
हां,
तर आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि संध्याकाळपासून सकाळपर्यंत गरम पाणीच पित असतो.
गरम पाणीच पितो. <laughs>
तर सर्वांनी गरम पाणी प्यायचं आहे, शरीराला चांगलं असतंय, पचायला लवकर पचन होतं.
तर त्याच्या हो, आणि त्याच्यासोबत चपात्या तर झाल्याच पाहिजे त्या गरमागरम चपात्या.
आणि हे इकडं
तर या सर्वांनी जेवायला भरपूर अशा भाज्या बनवल्या त्या, पण थोड्या थोड्याच आहेत त्या. <laughs> आणि इकडं मटकीची भाजी भरपूर बनवल्या, बाकीच्या भाज्या थोड्याच आहेत त्या.
तर ओके, सर्वांना शुभरात्री. मस्तपैकी जेवण तयार झालंय, आता आम्ही सर्वजण जेवण घेतो. आणि सकाळच्या बरे चहाभर खायला तर बघा ब्रेड पण आणून ठेवलेला आहे, कालच आणलेलं आहे, संपलं नाही अजून, आता उद्या सकाळ संपलं तर दुसरं आणायचं. तर ओके, सर्वांना शुभरात्री. ओके बाय, गुड नाईट सर्वांना.